नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि तुम्हाला मी आज चेरीविषयी सांगणार आहे. तर बरेच जण कमेंट करत होते मला की तुम्ही चेरीविषयी सांगा म्हणून. तर ही कशाची झाडं आहेत, काय आहे, बरेच जण कमेंट केलं त्या. तर तुम्ही बघू शकता ही जी झाड आहे ते चेरीचं झाड आहे. तर आपण एक छोटं झाड आणू शकतो, लय त्याला एवढ्या हाईटचे भेटतं, एक 30 रुपयाच्या आसपास झाड भेटून जातं. ते नंतर इतकी हाईट होती आणि कालांतराने मग तिची फार तितकी हाईट होती आणि अजून काळ गुजारला मी गेल्याच्या नंतर ती बघू शकता तिकडे झाड, तुम्ही तिकडे बघू शकता ते झाड. तर ते सगळ्यात मोठं झालं झाड आहे. तर अशा पद्धतीने ते झाड वाढत राहतं, ग्रोथ घेत राहतं. तर अशी झाडं तुम्ही लावू शकता. आणि तिची सावली कशा प्रकारे पडते तुम्ही बघू शकता. ही जी सावली आहे तिची सावली जवळजवळ एवढी पडते आणि पलीकडून आतून पण शेडच्या आतमध्ये तेवढ्याच अंतरावर पडत असते. तर भरपूर झाड लावले आपण तसं शेडच्या कडाने. तिकडे ती शेड दाखवू, ते शेडची झाडं बघू शकता, एकदम व्यवस्थित लावले आपण त्या साईडला. पक्षी पण बघू शकता आतमध्ये कसं आहे. तर अशा पद्धतीने आपण झाड लावले. तर काही कमेंट असेल तर कमेंट करा आणि लाईक करा, subscribe करा, फॉलो करा. धन्यवाद.